लोकशाही विरोधी व जनतेच्या हक्कांवर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा भाजपा सरकारने महाराष्ट्राच्या विधिमंडळात पाशवी बहुमताच्या जोरावर मंजूर केला आहे. या कायद्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या देवळा तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालयासमोर काळे झेंडे दाखवत निषेध आंदोलन करत कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, या कायद्यामुळे नागरिकांमध्ये मूलभूत हक्क धोक्यात येणार असून लोकशाही मूल्यांची पायमल्ली होईल. शासन व सत्ताधाऱ्यांना मिळणाऱ्या मनमानी अधिकारामुळे कोणत्याही व्यक्तीस अन्यायकारक पद्धतीने तुरुंगात डांबले जाऊ शकते. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर व नागरिकांवर एकतर्फी कारवाई करून शासनाच्या माध्यमातून अन्याय व अत्याचार करण्याची दहशत निर्माण होईल. हा कायदा लोकशाही विरोधी असून तो तात्काळ रद्द करावा अशी मागणी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट देवळा तालुक्याच्या वतीने करण्यात आली आहे. शासनाने जर कायदा रद्द केला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे यांनी दिला आहे. यावेळी तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे, भास्कर अहिरे, विलास शिंदे, विकी देशमुख, जितेंद्र भामरे, सुनील चव्हाण, नितीन शेवाळे, सुनील निकम, भूषण वाघ, कृष्णा जाधव, पंडित शेवाळे, भाऊसाहेब आहेर, आप्पा केदारे, भाऊसाहेब बागुल, अनिल देशमुख, रोहित जाधव, समाधान कोमावल, मधुकर अहिरे, संजय वाघ यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.